नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. कोणी म्हणतो राजीनामा दिला, कोणी म्हणतो देत नाही आणि कोणी म्हणतो लाथा घाला, पण याची काही गरज नाही. मी सोळा नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि अंबडच्या सभेला रवाना झालो होतो, असा खळबळजनक उडवून टाकणारा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केला. भुजबळांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात आता चांगलीच चर्चा रंगली आहे. अहमदनगरमध्ये ओबीसींच्या महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यातून ओबीसी समाजाला संबोधित करताना छगन भुजबळ यांनी मोठं विधान केलं. विरोधी पक्षातील नेत्यांना, स्व सरकारमधील आणि स्वपक्षातील नेत्यांना मला सांगायचं आहे, सतरा नोव्हेंबरला अंबडला माझी ओबीसीची पहिली रॅली झाली आणि सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि मगच अंबडच्या सभेला रवाना झालो, असा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केलाय. कोणी म्हणतो राजीनामा दिला, कोणी म्हणतो का देत नाही, कोणी म्हणतो भुजबळांच्या कमरेत लात घालून त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा, पण काही गरज नाही, दिलेला आहे मी राजीनामा, लाथ मारण्याची मला गरज नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुठेही वाच्यता नको म्हणून मी अडीच महिने शांत राहिलो, गप्प बसलो, असं देखील भुजबळ सांगतात. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अवमान करायचा नाही आहे, पण प्रश्न निर्माण झालेत. तुम्ही सत्तावीस तारखेला मोर्चाला सामोरं गेला, विरोध नाही, पण तुम्ही त्या मोर्चात मराठ्यांना आरक्षण देऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली पूर्ण केल्याचं जाहीर केलं. त्यामुळं शपथ पूर्ण झाली असेल तर मागासवर्ग आयोग कशासाठी, असा थेट सवाल छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केला. पाहुयात नेमके छगन भुजबळ काय म्हणतात ते.
मग सगळे सरकारमधले लोक, विरोधी पक्षातले लोक, विरोधी पक्षाचे नेते, भुजबळ राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला पटत नाही राजीनामा द्या. सरकारमध्ये पण राहता, सरकारच्या विरुद्ध टीका करता, मग राजीनामा द्या, हिंमत असेल तर राजीनामा द्या. विरोधी पक्षाचे काही अनेक नेते बोलतात, माझ्या सरकारमधले सुद्धा नेते बोलतात. आता काल आणखीन एक काल परवा जण आहे तो काहीतरी बडबडला, त्याने सांगितलं या भुजबळला लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा, लात घालून भुजबळाच्या कमरेत लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला. मला त्या सगळ्यांना विरोधी पक्षामधील, स्वपक्षामधील, स्वसरकारमधील सगळ्यांना मला सांगायचं, सतरा नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर? सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
सोळा नोव्हेंबरला आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा. अडीच महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको, पण वर्तमानपत्रातून यायला लागलं अडीच महिन्यानंतर. कोण म्हणतं दिला दिला दिला, कोण म्हणतं का देत नाही, कोण म्हणतं लाता घाला. काही गरज नाही लाता घालण्याची, दिलेला आहे ना, जा त्यांना सांगा. मी ओबीसी साठी शेवटपर्यंत लढणार आहे. आणि मनाशी मी एकच उद्देश ठेवला आहे माझ्या जीवनामध्ये, जीवन है संग्राम, बंदे ले हिम्मत से काम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.